या ठिकाणी शेतकरी संघटनेचे युवा नेते आपल्या सोबत आहेत, योगेशजी तोडकर. आता त्यांनी आता जस्ट आम्हाला सांगितलेलं आहे की शासनाचा जो हमी भाव आहे सोयाबीनसाठी तो अठ्ठेचाळीस रुपये आहे. असं असताना देखील इथे सोयाबीन बेचाळीस रुपयांनी खरेदी केलं जात आहे आणि त्यासाठी आपल्याला स्टिंग ऑपरेशन करायचं आहे. नक्की शासन एक बाजार देते आणि इकडं व्यापारी मात्र कमी दराने शेतकऱ्याकडून घेतात.
घेतात.
तर आता ते तिकडे जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगतो, तर मग ते जे बेचाळीस रुपयांनी घेतात ही माहिती तुम्हाला समजली बरोबर?
हम्म हम्म हो, बेचाळीस त्रेचाळीस.
तर ते आपण तिथं गेल्याच्या नंतर ते व्यापारी म्हणतील का हा माल खराब आहे वगैरे, कसं काय?
किमान आधारभूत किंमत जी आहे ती कस चांगला मालालाच ते त्रेचाळीस रुपये भाव देतात. त्याच्यानंतर करता कापला जातो तो, बाकीचा जो माल आहे तो समजा माती असेल तर तो साईडला केला जातो. माल घेताना ते चांगलाच घेतात.
म्हणजे त्रेचाळीस रुपये हा चांगल्या मालाला बाजार आहे, पण शासनाने अठ्ठेचाळीस रुपये बाजारभाव हा म्हणजे जवळजवळ एकोणपन्नास रुपयाच्या जवळ प्रति क्विंटल असा हमीभाव
हो, चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल, एकोणपन्नास रुपये किमान आधारभूत किंमत दिलेली.
चार हजार नऊशे रुपये.
केलेला आहे.
हा,
तर आता काय करूया, तुमच्या बरोबर आपण आता हा माईक लावलेला आहे, आम्ही लांबून शूटिंग काढतो म्हणजे त्यांच्या लक्षात येणार नाही, तुम्ही त्यांच्याशी जाऊन चर्चा करा.
हम्म, हो, चर्चा करतो. हो, या
किती लांब आहे ते? हेच ना जवळ, म्हणजे हे ताडपत्री
इथंच आहे पुढं. हा, इथंच, इथं नाही, इथंच इथं.
हे
हा, एकच इथं खरीदार आहे. सोयाबीन काय भाव आहे?
जुनं नवं नाही घेत,
नवं नाही का? जुन्याला काय रेट आहे?
जुनं पंचेचाळीस.
पंचेचाळीस रुपये का? मध्ये तेर त्रेचाळीस रुपये होतं नाही का?
हा
पहिलं त्रेचाळीस रुपयाने होता ना?
हा ते मार
तुम्ही हमी भाव घेता का?
काय जो मिलला भाव असतो तो आमच्या हातात नसतं काही नाही.
म्हणजे
नाही, काय आलंय शासनाचा हम्म
मिलला आता नवं घेतली नाही ना, आपण घ्या ना.
काय झालं?
अं, कसं झालंय आता आम्ही शेतकरी संघटनेचं मी जिल्हाध्यक्ष आहे आणि हे प्रमोदजी खांडगे पण शेतकरी संघटनेचं काम करतात. तर शासनाचा हमी भाव जो आहे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आहे, म्हणजे किमान आधारभूत किंमत. शासनाने काय सांगितलंय, सोयाबीन हे किमान आधारभूत किंमत जी आहे चार आठशे ब्याण्णव म्हणजे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास रुपयांनी आपण सोयाबीन घेतलं पाहिजे. आता आपला जो व्यापार आहे तो कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात येतो, त्यामुळे शासनाने जो निर्धारित केलेला बाजारभाव आहे तो आपल्याला बंधनकारक असतो. तुमचं म्हणणं बरोबर आहे का पुढचं बाग इतर भावांमध्ये ते विक्री होत नसेल किंवा काय, परंतु तुम्ही सर्व जे बाजार समितीमध्ये जे व्यापारी आहेत सोयाबीन खरेदी करणारे, त्यांनी किमान आधारभूत किमतीमध्येच ते खरेदी केलं पाहिजे असा शासनाचा नियम आहे. आणि त्याच्याबद्दल एक कायदा पण आहे, कलम चौतीस ड नुसार संबंधित व्यापाऱ्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही शासनाचा जो निर्धारित रेट आहे आपला किमान आधारभूत किंमत चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, त्याच्या पुढेच खरेदी केल्या पाहिजे, अशी आमची मागणी आहे शेतकरी संघटनेची.
तुम्ही शंभर किलो माग किती काढता का कटिंग?
शेतकऱ्याला दोन किलो आणि व्यापाऱ्याला एक किलो.
पण त्या गोणीचं वजन तर पन्नास ग्रॅम असते फक्त.
नाही नाही सर, ऐका ना, शेतकऱ्याला दोन रु दोन किलो करता कट करता आणि व्यापाऱ्याला तुम्ही दो एक किलो कट करता, हा फरक का?
नाही तसं नसते, हे आपलं तिकडे कट होतं ना, शेतकऱ्याचा रेग्युलर माल आहे ना, त्याच्यामुळे ते होत असतं.
नाही,
हा, असं तुमचं म्हणणं.
हा, तसं सगळ्यांना दोन किलोच आहे आणि ते सगळं तीन किलो घेतात, आमच्या इकडे फक्त दोन किलो घेतात.
नाही तसं म्हणजे बाजार समितीमध्ये एक
दुसरीकडे तीन किलो कुठं घेतात?
जुन्नर उतरले ना तीन तीन किलो घेतात.
करता
बर,
आपल्याकडे फक्त दोन किलो आहे.
व्यापाऱ्याचा माल असेल तर एकच किलो करता आणि तुम्ही हा,
नाही, दोन लागतो व्यापारी रेग्युलर मारतो, पैसा थांबतो ना, इथं आमचं कसं रोख व्यवहार आहे ना,
व्यापाऱ्यांना व्यापाऱ्यांची क्वांटिटी जास्त असते जशी, कारण व्यापारी रेग्युलर असतो. शेतकऱ्यांचा आपण जो म्हणतो की हमाली वगैरे असते, हमाली वगैरे आपण काय घेत नाही, फक्त मालाचे पैसे, जसं माल आणायचं फक्त त्यांनी तेवढं.
शेतकऱ्याला हमारी.
मुख्य मुद्दा असा आहे, जे योगेश तोडकर आहेत शेतकरी संघटनेचे इथले नेते आहेत, त्यांनी असा मुद्दा उपस्थित केला का अठ्ठेचाळीस रुपयापेक्षा जास्त हमीभाव असताना तुम्ही त्रेचाळीस रुपयांनी का घेता?
जिल्हाध्यक्ष.
काय म्हणणं आहे?
आता हे मिलचा जो भाव आहे ना त्याच्यावर खरेदी असते, मिलला सोया होणार
तर त्यानुसार नसतं ते. जसं मिलला आम्हाला, कारण आम्हाला पण खर्च असतो,
मिलला जसा भाव आहे ना, आपलं कसं तुमचं म्हणणं बस
हम्म
आम्हाला आमच्याकडे हमाला असतात, त्यांचे खाली करायचे पैसे असतात,
आहे पन्नास बी घ्यायला पाहिजे, मिल मिलवाले बी घ्यायला पाहिजे ना.
हम्म
तो माल वाळवायला लागतो, त्याची हमाली असते, तर तो चाळा करायला लागतो, त्याचे पैसे.
आम्ही आता इथं पंचेचाळीस रुपये होतो ना, तिथे साधारण अडीच रुपये फरकाच्या भावाने मिलवाले घेतात. आणि शिवाय त्याला खर्च जी एस टी वटाव पैसे जर तुम्हाला आठ दिवस लागत असले तर त्यांचा चार ते साडेचार टक्के वटाव असतो, थोडक्यात म्हणजे व्याज, नाही महिन्याची पूजा असते.
तर या ठिकाणी आपलं बाजार समितीच्या संकुलामध्येच इथं कार्यालय आहे, गाळा आहे, असं असताना देखील तुम्ही हमीभाव मांडत नाही.
हा नाही नाही सगळी काय अशीच पद्धती ना. हाय भाऊ तिकडे काय भाव द्यायचं मग? हाय भाव बरोबर तुमचं म्हणणं, हाय भाव बरोबर मी केलं.
हम्म.
चार हजार नऊशे रुपये शासनाचा हमी भाव आहे.
हा
पण
ठीक आहे, आता ठीक आहे, याच्याशी वाद घालण्यात काय अर्थ नाहीये.
पणन मंडळाने शासनाने त्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद, तुम्ही आमच्याशी व्यवस्थित बोललात आणि खरेदीच माहिती दिली त्याबद्दल.
नाही नाही तसं नाही बरोबर तुमचं म्हणणं बरोबर आहे, उलट मी तुमच्या ऐकलं असतं. हे कसं माहिती का, हा भाव तिकडे लागला पाहिजे ना, मिलवाला हे दलाला सांगता, दलाला सांगता भाव, मग आम्ही त्या फरकाने घेतो होतो. आम्हाला काय म्हणतो पंचवीस पैसे पन्नास पैसे भेटतात, ते भाव पडले का मग हे काय शेट घ्यायचे.
हम्म.
वल्ल्यामुळे घेतच नाही.
नाही नाही
बाबा मिरची त्याच्यावर मी मी पंचायत
हा, म्हणजे शेठ नाहीत का?
हा.
घेतो. हा हा
नाही नाही, आम्ही अशासाठी आलो होतो, हे शेतकरी संघटनेचे नेते आहेत, मी स्वतः एक JUNNAR TIMES युट्यूब चॅनल आहे, त्यांचं त्यांचं म्हणणं असं आहे की शासनाचा भाव किती आहे हमी भाव?
हा हा चालेल चालेल. काय ते नाही सांगतोय, पण आम्ही मिलच्या ह्याच्यावर चालतोय.
तुम्ही व्यापारी आहात, इथं लायसन आहे, बाजार समितीच्या आवारात काम करता, मग तुम्हाला हमी भाव शासनाचं माहिती आहे का?
हा आम्ही हा हा आहे. हा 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 शासनाचं आहे, पण आता काय आता नक्की नाही सांगता येत.
किती किती आहे?
चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, आठशे ब्याण्णव रुपये
चार काय हा होय.
नाही ना, पण तुम्हाला माहिती पाहिजे ना हमी
क्विंटल क्विंटल.
पाहिजे
भाव,
पण ठीक आहे, जाऊ दे, नाही माहिती,
नाही हा
हमी भाव माहिती पाहिजे ना.
नाही जाऊ दे, काय नाही
बरं बरं हा
ठीक आहे.
नाही त्यांचं काय
तर मग आता हमी भावच्या आधारे तुम्ही खरेदी न करता त्रेचाळीस रुपयांनी करता.
नाही नाही पंचायत घेतो मी.
हा आता पंचेचाळीस झाले, पण मागे आहे ना मी स्वतः इथं
माझी दिवसभर नाही मागचं नाही,
ठीक
सोयाबीन दिलं तर
मागचे
आहे, पंचेचाळीस
त्रेचाळीस
सत्तेचाळीस दोन दिवसाची माझी व्हिडिओ
रुपये घेता.
नाही, आता नाही, चार महिन्यापूर्वी आहे ना मी स्वतः इथं त्रेचाळीस रुपयांनी दिले. माझं आमचं म्हणणं काय आहे, हा भाव त्यावेळेस कमी होते, पण आमचं म्हणणं काय आहे का शासनाचा निर्धारित जो हमी भाव आहे, किमान आधारभूत किंमत ती आहे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल. म्हणजे किमान आधारभूत म्हणजे शेवटची किंमत, त्याच्या पुढे खरेदी झाल्या पाहिजे. आता हा तुमच्या एकट्याचा विषय नाही, आम्हाला शासनाच्या लक्षात आणून द्यायचंय का किमान आधारभूत किंमत जी आहे त्याच्यापेक्षा हम्म हा
हा खरे. आम्ही चालतो मिलच्या ह्याच्यावर, शासन काय लगेच घेत नाही आणि आम्ही शासनाला देऊ शकत नाही, त्यामुळं
शासनाने कुठंतरी फेर आढावा घेऊन हा भाव जाहीर करावा.
हा केला पाहिजे बरोबर.
या ठिकाणी पाहिलेलं आहे. या ठिकाणी योगेश तोडकर म्हणाले की हमी भावापेक्षा देखील कमी दराने या ठिकाणी जुन्नरच्या बाजार नारायणगाव बाजार समितीच्या अंतर्गत असलेला सोयाबीनचे व्यापारी आहे ते माल खरेदी करतात.
हा बरोबर. नाही बोलू आपण नंतर काय, दोन मिनिटं चालू आहे, दोन मिनिटात, दोनच मिनिटं आलो परत.
ते आपण इथं पुष्टी केली तर त्यामध्ये वास्तव आढळलेलं आहे. अठ्ठेचाळीस रुपयापेक्षा जर जास्त जर शासन बाजारभाव देत असेल, हमी भाव देत असेल तरी देखील या ठिकाणी व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची अशी लूट करण्यात येत आहे असंच म्हणावं लागेल. व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे, आम्हाला जसा पुढून रेट मिळतो, जिथे मिलमध्ये बाजार मिळतो त्या अनुषंगाने आम्ही हे देत असतो, आम्हाला कोणतंही हमी भावाचं काही घेणं देणं नाही असं ते थेट म्हणलेले आहेत. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आढळला आलेला आहे की जर शेतकऱ्यांनी सोयाबीन जर या ठिकाणी घातलं तर त्याचे दोन किलो क्विंटल मागे कडता कट केला जातो आणि जर व्यापारी घालत असेल तर फक्त एक किलो कडता कट केला जातो, हे देखील समोर आलेलं आहे. आता आपल्या समोर आहेत, काय सांगाल आता वस्तू तिथं पाहिली आपण?
योग शासनाचा जो किमान आधारभूत किंमत आहे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये सोयाबीन खरेदीची, तर शासनाने यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. गेले वर्षभर आता तरी पंचेचाळीस रुपये रेट आहे, परंतु पाच सहा महिन्यापूर्वी बेचाळीस रुपये रेट होता किलोला, म्हणजे चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकऱ्याला सुरुवातीला ट्रॅक्टर असेल, रोटर, नांगर, त्यानंतर सारी सारे पाडणे असेल, पेरणी असेल, त्यानंतर तणनाशक, या सगळ्यांच्या किमती वाढलेल्या आहेत. आणि सोयाबीन जर किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी दराने विकलं गेलं तर त्या शेतकऱ्याला जो खर्च केलाय तो सुद्धा मिळत नाही. शासनाने नुसतीच किंमत ठरवून दिली, पण त्या किमतीच्या किंमत ठरवून दिल्यानंतर त्याच्यावर उपाययोजना कुणी केली नाही. आता हे ऑफिस आहे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अंडर, कृषी उत्पन्न बाजार समितीची जबाबदारी आहे किमान आधारभूत किमतीच्या आधारे, कारण बाजार समितीत हा रेट जर बाजार समिती ठरवलं का एकोणपन्नास रुपयाच्या पुढे सोयाबीन खरेदी केली तर इतर ठिकाणी सुद्धा त्याचा फरक पडू शकतो. एकोणपन्नास रुपयाच्या पुढेच सोयाबीन खरेदी होऊ शकते. परंतु बाजार समितीने देखील याबाबत मला काही वाटत नाही वर्षभर कुठले काही विचारणा केली असेल. जे चालले ते चालले. आम्ही ते बाजार समितीच्या लक्षात आणून देण्यासाठी गेले एक महिनाभर हा प्रयत्न करत आहोत. शेतकऱ्याचं जर सोयाबीन आता जुन्नर तालुक्यामध्ये भर मला वाटतं कमीत कमी तीस ते चाळीस टक्के जुन्नर तालुक्यामध्ये सोयाबीन केलेले आहे. प्रत्येक शेतकऱ्याकडे आज सोयाबीनचं आपल्या जर वरच्या पट्ट्यामध्ये पाहिलं तर शेतकरी सर्व पाऊस जास्त असल्या कारणाने सोयाबीन पेरतात का, त्याच्यातून आपल्याला उत्पन्न मिळेल आणि आपली उपजीविका भागेल ह्या उद्देशाने करतात. परंतु शेतकऱ्यांची आर्थिक लूट या माध्यमातून होते. शासनाने यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. नाफेड मार्फत खरेदी चालू करा. जर पुढे भाव मिळत नसतील तर नाफेडने खरेदी चालू करून लवकरात आता व्यापाऱ्यांनी सांगितलं आम्ही ओले माल तर घेतच नाही, म्हणजे याचा अर्थ जर शेतकऱ्याने आता सोयाबीन काढलं आणि ते जर मार्केटमध्ये आणलं तर त्याला पंचेचाळीस रुपये सुद्धा भाव नाही, घेतच नाही. म्हणजे ही परिस्थिती आता आहे. तर यात शासनाने लक्ष घालून, बाजार समितीने लक्ष घालून जर व्यापारी त्या किमतीमध्ये बाजार भाव करून खरेदी करत नसेल तर कलम चौतीस ड नुसार संबंधित व्यापाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा, ही आमची मागणी आहे शेतकरी संघटनेची.
या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे, आता योग्य शब्दामध्ये विश्लेषण केलं, किमान कमीत कमी बाजार हा चार हजार आठशे नव्वद रुपये द्यायला हवा. तर जास्त हाय तुम्ही किती पण देऊ शकता, परंतु असं असताना देखील या ठिकाणी शेतकऱ्याची लूट चाललेली आहे आणि सरकार किंवा बाजार समिती प्रशासनाचं याकडं कोणतंही लक्ष नाही आणि यामध्ये केवळ आणि केवळ शेतकरीच भरडला जातोय. कॅमेरामन सचिन जाधव सह संदीप उतरडे, नारायणगाव.